गुड मॉर्निंग मंडळी. आज सकाळी सकाळीच जवळपास वाजल्यात 8 आणि मी जात होतो आता देवगडला. इमर्जन्सी होती, गाडी घेऊन जात होतो. तर एक Problem आला आहे की गाडीमध्ये इंजिन लाईट येते. ती इंजिन लाईट कसली आहे ती काय मला समजत नाही. सकाळी आता गॅरेज पण उघडे नाहीत आणि पप्पा गेले मग ST स्टँडवरती सोडलं, गेले पप्पा देवगडला STनेच. तर हा सकाळी जाता आता हा एक Problem आला आहे. हा बघा समोर बघा इंजिन लाईट पेटत आहे ना, तर ही इंजिन लाईट जेव्हा आपण गाडी स्टार्ट करतो तेव्हा कुठचेही जे इंडिकेटर्स असतात ते पेटता कामा नये. पेटल्या त्याचा अर्थ काहीतरी Problem असू शकतो. इंजिनमध्ये चेक करून बघितलं मी, पण Problem तर काय मला समजत नाही. बघूया एकदा तरी पण. तर आतमधली अशी काहीतरी परिस्थिती बघा ही. आणि याच्यात आता काय चेक करायचं आणि काय बघायचं. ऑइल तर मी चेक केलं आहे, ऑइलचा काही इश्यू नाही आहे, ऑइल तर ठीक आहे, बाकी की तर काहीच इश्यू नाही. चला नाश्ता पाणी झाला आहे, आता एकदा गाडी चेक करूयात इंजिन लाईट गेली की नाही. गेली तर बरं होईल, नाहीतर यार प्रॉब्लेमच आहे, परत गॅरेजमध्ये घेऊन जावा. आंघोळ पाणी आता केली, म्हटलं एकदा जरा चेक करूयात. नाही यार बघ तरी पण दिसतंच इंजिन लाईट. सरळ जाऊयात आता गॅरेजमध्ये. तर इंजिन लाईट की नाही कधी कधी म्हणतात की थोडा वेळ चालवून तर ॲटोमॅटिक जाते, पण मी चालू बंद बऱ्याचदा केली, इंजिन ऑइल पण चेक केलं तरी पण ती जात नाही. आता फायनली जाऊयात आपण गॅरेजमध्ये, इथेच आहे रोडच्या साईडला हायवेलाच. बघूयात कसं काय होतंय ते. Garage garage garage.
झालं आहे फायनली काम आणि बघूयात आता इंजिन लाईट जाते काय. गेली. हा हा. तर इंजिन लाईट गेली आता. आणि एक सेन्सर गेला होता, OT sensor काहीतरी, तो सेन्सर गेला होता, त्याच्यामुळे ती लाईट येत होती, इंजिन लाईट. तर तो आता गेला आहे. चला फायनली 3500 रुपये ॲट the time संपले. चला जाऊयात पुढे घरी. पुन्हा बंद करतो आणि पुन्हा गाडी जरा चालू करून बघूयात. थांबूयात इकडे. बंद केली गाडी, चावी चालू केली, तर मारूया गाडी स्टार्ट. 1 2 3. ओ भाई साहब, <laughs> फायनली लाईट गेली. हा सकाळीच टेन्शन आलं होतं. ह्याला ही असली इंजिन लाईट पहिल्यांदाच बघितली मी, ते कसली आहे ते माझ्या लक्षात येईना. म्हटलं मेजर काहीतरी मोठासा इश्यू असला तर बाई, तरी पण 3500 रुपये सकाळी सकाळीच गेले. चलो कोई बात नाही, वाहन आहे आपलं आणि असे काय ना काय ते Problem येत राहतात, ते Problem सॉल्व करणं गरजेचं असतं आणि वेळेतच सॉल्व झाले तर ठीक, हां, नाहीतर खूप मोठे पण Problem येऊ शकतात. आणि गाडीचं तर सांगू शकत नाही, खूप खूप मोठे Problem असतात फोर व्हीलरचे तरी, बाईकचे तर चालून जातं, फोर व्हीलरचे खूप मोठे मोठे इश्यू असतात आणि छोट्या मोठ्या ह्याच्यात जर भागले तर ठीक आहे. आणि तसं पण आपली मारुती सुझुकी आहे, जय मारुती सुझुकी, जिंदाबाद. जाऊयात सरळ आता घरी. आणि पाऊस पण आता गेला, 2-4 दिवस पाऊस जबरदस्त होता, आता थोडंसं ऊन पडले बघा. पाऊस खूप लागत होता जोरदार, सगळे पाणीच पाणी भरलंय. एकदा परत एकदा ना चेक करूया इंजिन लाईट येते की नाही ऑन करून. गाडी स्टार्ट केली आहे बघा आणि आवाज येतो बघा. हा जो आवाज येतोय ना, हा गाडी चालवणाऱ्यांना सगळ्यांना माहिती असणार की हा आवाज इंजिनकडे जो बेल्ट असतो ना, त्या बेल्टचा आवाज येतो. आणि तो बेल्टचा जो आवाज येतो तो जर गायब करायचा असेल ना, तर ही आयडिया मी वापरली होती, जी माहीत होती. ह्याच्यात ऑइल असतं, थोडंसं ल्युब्रिकेंट आहे, ते चैनला वगैरे वापरतात किंवा कुठच्या चावी वगैरे आपण लावतो ना, त्या चावीला जर अटकत असेल ऑन ऑफ करताना किंवा घरातला टाळा असेल ते. तो इंजिन खोललं आणि ही बघा ही सेन्सरची वायर आहे, ती नवीन घातली बघ, एकदम त्यात फरक बघा दिसतोय. इथून कुठेतरी खालीपर्यंत गेली आहे ती. हे बघा, इथे ही वायर घेतली, त्याच्यामुळे ती इंजिन लाईट येत होती, तर नाही येणार. हा समोर बेल्ट आहे ना, हा समोर, हा ह्या बेल्टमध्ये स्प्रे करायचा असतो. जरासं स्प्रे करूया आपण. हा. सो मंडळी, आजच्या ह्याच्यावरून एकच गोष्ट समजली की Problem हे कधी पण कसे पण कुठून पण येऊ शकतात. आणि हा Problem माझा सकाळीच उद्भवला, म्हणजे विचार करा, सकाळी जायचं होतं देवगडला, इमर्जन्सी होती, बाहेर गाडी काढली तर इंजिन लाईट दिसायला लागली. इंजिन लाईट दिसायला लागली म्हणून मग पप्पांना सांगितलं तुम्ही STने जावा, गाडी मी चालवू शकणार नाही, कारण म्हणजे इंजिन Problem आहे, काहीतरी येऊ शकतो, काय मोठा छोटा असेल माहीत नाही. पण म्हटलं गाडी आपण हेच करूयात, तुम्ही जावा. तर हे बघा, हे हे उंदरांचं काम आहे, उंदरांनी ह्या वायरी खाल्लेल्या आहेत. आजचा दिनचर्या व्लॉग व्हिडिओ संपलेला आहे, म्हणजे रात्र तर नाही झाली आहे, पण आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात आणि दिनचर्या व्लॉग the end. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.